शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन आणि तुरीच्या प्लॉटमध्ये. आणि इथं सोयाबीन तुरीचा प्लॉट जो आहे आपला, हा आहे 4 फुटाच्या बेडवर 2 लाईन आणि 4 फुटाच्या एकाच बेडवर आहे तुरीची लाईन, इथं बघू शकता. तर ही तूर आपण एक एक फुटावर अशा प्रकारे लागवड केली. पहिली शेंडा खुडणी केली आणि त्याच्यानंतर आपण निंदन वगैरे केलं, म्हणजे ज्याला खुरपणी म्हणतो. त्याच्यानंतर कोळपणी पण केली आणि इथं 9-9 इंचावर किंवा एका फुटावर आपण 3-3 बिया टाकलेल्या आहे. तर आता हवेमुळं सोयाबीन बघा कशा प्रकारे वाकडं तिकडे होऊन बसलेलं आहे आणि तूर पण कशा प्रकारे वाकली आहे हवेमुळं, कारण 8 दिवस झाले पाऊस चालू आहे, हवा पण चालू आहे, पण तूर अशी वाकली, परंतु काही आता उभी होत आहे. कशामुळे होत आहे तर आता थोडंसं उघाडीमुळं. तर आता थोडी 2 तास झाली पाऊस नाही, तर थोडं उघडल्यासारखं वाटायचं. तर अशा प्रकारे तूर आपली सध्या आहे. तुरीचं बूड पण बघा कशा प्रकारे आहे. आणि इथं 4 फुटाचे बेड असल्यामुळं आपल्या तुरीला कुठल्याही प्रकारची मर लागली नाही, कारण आपली तूर आहे बेडवर आणि सोयाबीनसुद्धा बेडवर आहे. परंतु तूर वाकडी तिकडी झाली, परंतु कुठल्याही प्रकारची मर वगैरे लागली नाही. याचं कारण म्हणजे आपल्याला बेड, कारण निचरा जो आहे पाण्याचा हा सर्वात महत्त्वाचा. तर तुरीचा निचरा नाही झाला तर पूर्ण तूर आपली आता जळून गेली असती, मरून गेली असती. तर आपल्या जे आहे तर हे बेड का महत्त्वाचे आहे, तर तुरीसाठी तर अतिमहत्त्वाचे आहे बेड, कारण तुरीला बेड एकदम महत्त्वाचे आहे. सोयाबीनला कसं आहे, जमीन पाहून आहे, कारण सोयाबीन हे सपाटमध्ये पण येते, बेडवर पण येते, परंतु पाऊस जास्त पडला तर अशा वेळेस त्याला फायदा होतो, परंतु पाऊस जर कमी असला तर ते त्याला नुकसान होते. कसं, बेड उलतात, जास्त दिवस गॅप जर पडला 20 दिवसाचा तर बेड उलतात, मुळ्या तुटतात, सोयाबीन सुकते, हे सुद्धा त्याचं नुकसान असते. परंतु इथं बेड जास्त मोठे नसल्यामुळं आपल्याला याचा फायदाही आहे, त्यामुळे नुकसान नाही झालं. बेड आपण एकदम चपटे केले होते, आपण 4 फुटाचे बेड तयार केले आणि त्याच्यातला अर्धा फुटच आपण त्याला बनवलं. पावसामुळं पुन्हा डगरले आणि आता ते 4 इंचाचेच झाले उंचीला. तर त्यामुळं काय झालं, त्याचं बरंच सपाटीकरण झालं. परंतु तुरीसाठी ते सपाटीकरणसुद्धा आपल्या फायद्याचं झालं, कारण पाणी जे आहे जास्तीचा निचरा हे या नालीनं त्या नालीनं झाला आणि बाकी बेडवरची तूर आपल्याला जशाला तशी आपली साबूत आहे, त्यामुळे कुठलंही नुकसान नाही झालं. आणि सोयाबीन किती वाकलं तरी जशाला तसं आपल्याला इथं उभं दिसत आहे. आणि सध्या आपलं सोयाबीन जे आहे हे आहे बलदेव 47 सुपर. तर हे सुपर यासाठी आपण लागवड केली, हे पेरणीला पण चालते, टोकनला दोन्हीला पण चालते, कारण पेरणी पण करता येते, टोकन पण करता येते. आणि एका जागी आपण 3-3 बिया 9-9 इंचावर केल्या, 2 ओळीतलं अंतर 1.5 फूट ठेवलं आहे. आणि सध्या जी परिस्थिती आहे तर ही परिस्थिती आपल्याला इथं अशा प्रकारे कळी अवस्थेमध्ये आहे, म्हणजे फुल अवस्थेमधून समोर गेलेला आहे. तर आणि वाणी नावाचा जो आहे पैसा ज्याला म्हणतो वाणी, हा बघा गोगलगाईचा प्रकार अजूनही आहे आणि पुन्हा पण आला. तर अशा प्रकारे इथं आपल्याला रोगराई तर सध्या काही दिसत नाही, सध्या पानं वगैरे फ्रेश दिसत आहे.
आणि हा जो खालचा भाग आहे हा थोडा लवकर लावल्यामुळं हा भाग बघा कशा प्रकारे उंची वाढला आहे. आणि यातले बेडसुद्धा जशाल तसेच साबूत आहेत आणि एकदम चांगल्या प्रकारे मीडियम साईजचेच आहेत. आणि सध्या सोयाबीनची परिस्थिती जी आहे तर ही आपल्याला इथं जाणवत आहे साधारणतः बघा कळी अवस्थेमध्ये आपण इथं बघू शकता. हे बघा सध्या कळी अवस्था आहे, फांद्या पण भरपूर आहे. आपण इथं बघू शकता तर फांद्याची संख्या एका एका बाजूला 1 2 3 4 5 आणि या बाजूला 5 आणि उपफांद्या तर सांगूच नका किती आहेत ते, भरपूर उपफांद्या आहेत. म्हणजे भरपूर माल लागण्याची शक्यता आहे. आता सध्या चाफी अवस्थेमध्ये आहे. तर आता याच्यावर फवारा करायचा असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं, तर याच्यावर आता फवारा आपल्याला करायचा सर्वात महत्त्वाचं हे चाफ्या जे आहेत या चाफ्या आपल्याला फुगवायच्या आहेत आणि याचं रक्षण करायचं आहे. तर रक्षणासाठी काय, तर आळी महत्त्वाची आहे. आळीसाठी आपण इथं कोराजन घ्यायचं आहे. 12 झाडे चालते पण आपण इथं कोराजन घेणार आहे कारण इथं आळी येतेच. आणि वरच्या बाजूला बघा इथं आळी आहेच, आपण बघू शकता. हे बघा अशा प्रकारे आळी आहे. ही आळी आता पानं खाऊ शकते. तर पानाला छिद्र जर पाडलं समजा अशा प्रकारे हे पानाला छिद्र पाडलं तर काय होते, तर पानात जो आपलं खतं दिलेले आहेत तर हे खतं पानामध्ये जमा असतात. तर हे पूर्ण आपल्याला शेंग भरण्यासाठी शेंगाला कामी पडतात. पण याला छिद्र असल्यावर हे पानं खाल्ल्यावर याच्यामध्ये काहीच राहणार नाही. आणि रसशोषण किडी, तर रसशोषण किडी हे बाहेरून असते, आतमधून असते. तर ही अशा भागातून रसशोषण करतात आणि आपल्या पिकाचं जे पानं आहे त्या पानातलं रसशोषण केल्यामुळे ते पान पिवळं पडते. पिवळं पडल्यामुळे आपलं शेंगा भरण्यासाठी याच्यात मालच नसेल तर आपलं पीक जे शेंगा आहेत हे भरणार नाहीत. त्यासाठी त्याचं पण रक्षण करावं लागतं. तर आळीसाठी आपण काय करायचं, तर आळीसाठी आपण घेतलेलं आहे इथं कोराजन घ्यायचं आहे. आणि रसशोषण करणाऱ्या किडींसाठी आपल्याला आसिटामापराईट म्हणजे ते काय करेल तर सर्व म्हणजे रसशोषण करणारे किडे आहे, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे सर्वांचं रसशोषण करणाऱ्यांवर नियंत्रण ठेवेल आणि त्यांना नास्तोनाबूत करेल. तर याचं प्रमाण किती घ्यायचं, तर 15 लिटरच्या पंपामध्ये आपल्याला इथं कोराजन घ्यायचं आहे 7 ते 8 मिली आणि 20 लिटर असेल तर 10 मिली. आणि आसिटामापराईट घ्यायचं आहे 15 लिटरमध्ये 15 ग्राम, 20 लिटरचं असेल तर 20 ग्राम. आणि हे दोनच फवारायचं आहे. सोबत आपल्याला शेंगाची साईज वाढवण्यासाठी इथं तर यासाठी घ्यायचं आहे आपल्याला लिहोसिन. तर लिहोसिनमुळं वाढ रोधकता आहे, परंतु आता वाढ रोधीचा प्रश्न आता मिटलेला आहे, कारण आता फुलापर्यंतच वाढ थांबते. आता वाढ थांबीचा काही प्रश्न येत नाही, आता वाढ होऊ शकत नाही, वाढ थांबलेली आहे. तर आता गर्दकळा आलेला आहे पानाला, त्याच्यामुळे वाढ थांबली. आता फक्त पानातला माल भरणे एवढंच आहे. तर यासाठी काय आहे, हे पानातला पूर्ण अर्क या शेंगामध्ये येण्यासाठी आपल्याला लिहोसिन 30 ते 40 मिली इथं प्रतिपंप वापरायचा आहे. तर याच्यासाठी लिहोसिनचा वापर जो आहे 15 लिटरला 30 मिली, 20 लिटरला 40 मिली, 15 लिटर किंवा 20 लिटर घेऊन आपण इथे वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे URUB प्रक्रिया असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रन्स टाकायची गरज नाही. जसं वेगळ्या प्रकारचे मायक्रोन्यूट्रन्स बाजारात येतात किंवा टॉनिकसुद्धा टाकायचं काम नाही. त्याच्यानंतर आपल्याला 19-19 सारखा पुडा किंवा बुरशीनाशक म्हणजे विद्राव्य खत जसं 19-19 05234 असं जे टाकतो आपण ते पण टाकायची गरज नाही. किंवा आपण टॉनिक नाही, बुरशीनाशकसुद्धा टाकायचं काम नाही, कारण आपल्याला URUB प्रक्रिया असल्यामुळं हे पूर्ण आपण इथं दिलेलं आहे. त्यामुळे कुठलाही रोगराई येत नाही. फक्त आपल्याला बुरशीनाशक आपल्या व्हरायटीला सुरुवातीला एक दोन वेळेस फवारण्याला चालते. पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तेही M45 किंवा साप पावडर. बाकी महागडं बुरशीनाशकसुद्धा या व्हरायटीला चालत नाही. URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं कुठलाही अतिरिक्त खर्च करायचा नाही, फक्त कीटकनाशक, बाकी काहीही घ्यायची गरज नाही. सर्व माल बरोबर तयार होतो, माल भरून जातो, काहीही खर्च करायचा नाही. तर अशा प्रकारे आपल्याला इथे व्यवस्थापन करायचं आहे. आणि ही आहे व्हरायटी बलदेव 47 सुपर. पेरणीलाही चालते, लागवडीला पण चालते आणि उत्पादनसुद्धा याचं भरपूर येते. मागच्या वर्षीसुद्धा 16-17पर्यंत आलं, 19पर्यंत पण गेलं. याही वर्षी अजून येण्याची शक्यता आहे, बघूया किती येते ते. तर अशा प्रकारे आपण इथं उत्पादन घेऊ शकतो आणि हे फवारण्या जर केल्या तर आपल्याला आगाऊ खर्च करायची गरज नाही. आणि आता आपण आलो आहोत, हा जो भाग आहे हा उताराचा भाग आहे आणि हा भाग आहे चढाचा. तर आता आपण उताराच्या भागात आलो, तर उताराच्या भागामध्ये आपल्याला काय दिसते, तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला पाणी साचलेलं दिसते. बघा, इथं सऱ्या होत्या म्हणून आपल्या सरीमध्ये पाणी दिसते. सऱ्या जर नसत्या तर आपल्याला सपाट पाणी दिसलं असतं सपाटमध्ये, म्हणजे त्यामुळं पिकाची वाढ कमी झाली असती. बघा इथं कशा प्रकारे पाणी साचून आहे, आपण बघू शकता. आणि पाणी साचल्यामुळं आपल्याला या बेडवर असल्यामुळं पाणी साचल्याचा काही कुठलाही आपल्याला दुरुपयोग इथं दिसत नाही. तर असंच पाणी आपल्याला तिकडं पण सुद्धा असंच साचलेलं आहे, बघा आपण बघू शकता. तर या बेडमुळं इथं जो भाग आहे हा साधारणतः 30 फुटाचा भाग जो आहे हा पाणी साचलेला आहे. बघा आपण बघू शकता, 30 फूट भाग पाणी साचलेला आहे तिथपर्यंत. तर हे तरी पण इथलं पीक कसं आहे बघा आपण बघू शकता, पाणी साचूनही. आणि हेच पाणी टोंगळाभर पण होतं परवाच्या दिवशी, जास्त दिवशी जास्त पूर होता, पण त्याचा हे झालं की इथं पाणी साचून होतं, पूर्ण पीक गढूळ पडलं होतं, म्हणजे ज्यावर गाळ बसला होता पानावर. परंतु पुन्हा पाऊस पडल्यामुळे ते गाळ पुन्हा खाली निघून गेला, कारण त्यावेळेस पूर उतरला होता. हे नाल्या पूर्ण भरून होत्या आणि हे पूर्ण पाणी अजून पण साचून आहे, बघू शकता आपण. तर त्यासाठी असे उताराचे जर भाग आहे तर आता इथे असं बेड पाहिजे. आपल्याला वरच्या भागात बेड नसला तरी चाललं असतं, परंतु खालच्या भागामध्ये ह्या इथून 50 फुटापर्यंत बेड पाहिजे. परंतु एवढ्या भागासाठी बेड करायला पुरत नाही आणि आडवे बेड पाळले तर ते डगरतात उतारामुळे. त्यामुळं आपण उभे बेड पाडले आणि सर्व शेताचे पाडले. त्यामुळं आपल्या तुरीला पण फायदा झाला आणि सोयाबीनला पण. इथं जो भाग आहे हा 40 फुटाचा, 50 फुटाचा, हा पण पाण्यामध्ये असूनसुद्धा हिरवा गच्च आहे, कुठेही त्याला मर वगैरे नाही. तर अशा प्रकारे आपण या बेडमुळं आपल्याला इथं फायदा झालेला आहे. आणि इथं URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं आगाऊचा खर्च आपला पूर्ण वाचलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन केलेलं आहे.